हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. आज वरमायची हवा झाली. आज लेकाची पूजा होती.
आम्ही उशिरा आलो म्हणायचं.
आम्हीच उशिरा आलो. मला लई ती हाका मारत होती बर का कवाची मला, चल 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 चल, पण मी नाही. आता माझा प्रॉब्लेम मी तिला सांगितला होता.
ते मला आहे माहीत.
त्याच्यामुळे मी आली नाही. ये ना.
ये.
ये.
ते अंधारात दिसत असेल.
ये. नाही, तू दिसती, ये.
बोलावलं तुला.
तुझी ओळख करून देते, ये. हिला ही आहे ना
हॅलो गाईज.
दादाची भाची आहे. दादाची आईची नात, दादाची भाची. तर ही 2-3 दिवस झाला आली बरं का, पण हिचा आणि माझा काही संपर्क व्हायना भावा बहिणींनो. <laughs> मग अशी पूजेच्या टायमाला यायचं होतं मला, पण लेट झाली थोडी, पण थेट आली. <laughs> ही काय आता जेवण करायचंय मस्तपैकी पूजाचा स्वयंपाक आहे. सर ना आधार सोड ना, मी दिसती आधीच गोरी पान आणि परत अजून माझ्यावर सावट धरून बसली. कसं काय करायचं सांगा. तर तुझं नाव काय दिदे?
स्नेहल.
स्नेहल. स्नेहल आली आता. कुठून आली? बारामती.
बारामती.
बारामतीवरून. तर दादाची भाची आहे.
माझी पण आयडी सांग.
काय आहे तू म्हणजे तुझं इंस्टाग्रामची का?
स्नेहल आयडी आहे, नुसती आयडी.
स्नेहलची आयडी आहे इंस्टाग्रामला. स्नेहल मी आणि मग नुसते आयडीला काय बघायचं?
व्हिडिओ नाही.
नुसते आयडीला बघायचं का? हा.
मी नाही टाकत व्हिडिओ.
टाकायचे ना व्हिडिओ.
चला बस.
छान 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 व्हिडिओ होय भाऊ बहिणीनं.
अगं वय ग याच काढ ना ते मांडलेलं.
रे इंस्टाला रील बनवती हा. आता नवरी नवरदेव तिकडच. आता मी गेली नाही ना तिकडं पूजामुळं.
आले.
हा.
ते काढ ना तिथं देवा दाखवून म्हणजे ते पाहते.
दाखवती ना देवाच बाया, थांब जरा. मीच आली लेट.
मग अशीच पाहिजे नव्हते तुम्ही.
हा, मी आली लेट, पण आली लेट आली, पण आली भाऊ बहिणीनं. तर दाखवते तुम्हाला पूजाची झालेली तयारी, जेवायची तयारी चाललेली आहे इथं. खाना खाने की, खाना खाने को भरपूर काय बनवलेलं आहे बरं का जेवण जेवणे को. तर दाखवते तुम्हाला. हा, जेवणे को, जेवणे को भरपूरच काय बनवलेलं आहे. गोड जेवणे को आहे, जिलाबी आहे गो जेवणे को, भात भाजी चपाती आहे जेवणे को, भरपूर काय आहे.
नवीन शब्द काढलाय जेवण.
हा. नाही, आमच्या भावा बहिणीला माहित आहे, त्यांना माहित आहे पूनम ताईची निमी हिंदी निमी मराठी असते म्हणून.
काय ते होय हो, पाय पडायचं.
होय भावा बहिणीनं. तर जेवणे को थांबा, जेवणे को काय काय आहे आणा इकडं.
जिलाबी आहे, भात आहे.
थांबा, जेवणे को काय काय आहे दाखवते तुम्हाला. जेवणे को हाय जिलाबी, कशी आहे गुळचट झार जिलाबी? भात भाजी किधर गया?
भात भाजी उधर.
भात भाजी उधर है भगुले में, काले काले भगुले में उधर रखा है. वो बड़ी बड़ी है ना, इसलिए हम इधर उधर रखा है. आणि इधर देव की पूजा हो गई. हे काय, इथं पूजा झाली, इथं पूजा झाली, सत्यनारायण पूजा झाली. आणि इधर कोपरे में है ना हमारी लेकन जमाई बैठे कर खाना खा रहे. वो हमको बुलाताच नहीं. वो सासू ने खाया नहीं खाया, उनको काही घेणं नहीं देना नहीं.
अहो, सकाळपासून उपाशी नाही.
वो सासू का विचार नहीं करता, वो लेक मिल गया ना इसलिए.
या या, जेवायला.
या या.
ये देखो, आप खाना खा रहा है, बुला रहा है.
या, जिलाबी खायला उलट.
ये बहुत गलत बात है जमाई जी. लेक भी माँ को इसर गई. भाऊ बहिणीनो, काय करता?
नाही नाही, या जेवायला.
अहो.
नहीं नहीं, लेक भी माँ को इसर गई. जमाई तो इसराच इसरा, लेक मिल गई इसलिए. लेकिन लेक ने नहीं इसराय पाहिजे, पण इसर गया.
वैसा कुछ नहीं है.
दोनों वो बहुत अंदर बैठ के खाना खा रहे हैं, देखो है क्या? वो सब सब लेकर आ गए और काय काय खा रहे हैं, देखो ये देखो.
मा-
वो चुर चुर के खा रहे हैं दोनों भी. इतने भूखे जे वो.
हा.
इतने भूखे जे है दोनों भी.
केलं का?
वो ये देखो, जमाई का निमा पेट भर गया, तब जमाई पूछ रहा है सासू को, खाना खाया का नहीं. आता सासू क्या जवाब देगी, आता आपणच सांगा.
नाही.
हा?
जेवा जेवा.
हा?
असं काही नाही, जेवा, बसा या ताटात.
हा, उलट या बसा, उलट ना उलट तुमच्या आम्ही इथं बसलो बरं का, पण तुम्ही ना आज तुम्ही हटकून आहे ना ते व्हिडिओ काढायचा ना, म्हणून तुम्ही आता आमच्या मध्ये जेवायला नाही तुम्ही.
हो.
आम्ही गरीब आहेत ना, त्याच्यामुळे तुम्ही जेवत नाही, मला माहिती.
देखो जमाई कैसे टोमने मार रहा है हमको.
तुमने नहीं मार रही मैं तेरे को.
हाँ, वो तेरे को बोल रहा है, देखो देखो जमाई.
आपको, sorry.
जमाई बोल रहा है तेरे को टोमने नहीं मार रहा है. कैसा करने का सांगो आता तुम्ही.
अहो, आपको टोमने नहीं मार रहा हमें. ते हिंदी मला जास्त काही येत नाही.
बर, खाना खाओ, खाना खाओ. जमाई दिन भर है ना घूम घूम के, फिर फिर के थक गया और हमारी लेक भी वाड़ वाड़ के, वाड़ वाड़ के कटळ गई. हा. आता हम डिस्टर्ब नहीं करता आता कोणी को.
या जेवायला सगळे. नहीं नहीं, वैसा कुछ नहीं, आप सब खाने खाने को.
मामा माझ्या घरचे बघते तेवढे, त्यांना सांगा.
हा.
नाही नाही, ओ थांबा, मयुरीचे मामा मामी ऐकून घ्या, पुरीनं जेवाय सुद्धा बोलिवलं नाही.
मामा मामी जेवायला या, वहिनी दीदी जेवायला या.
कोपरे में बैठ के मैं खा रही है, सांगो.
माझी मम्मी पण.
जिलाबी खाने को आओ सब, आहे का नाही?
हा, मैं म्हणा कोपरे में बैठ के खा रही है.
सगळेजण जेवायला या.
आएगा, आएगा, सब आएगा.
येते येते. मामी, जेव ना.
हाँ, खाओ खाओ, हम खाएगा अब बाहेरच.
हा.
हाँ, हम भी खाएगा.
जेवण नाही केलं?
हम भी असा रगडून रगडून, चुरून चुरून हानेगा. हम तरी काय माग सरकेगा काय? तुमको वाटता काय? हाँ, जमाई को वाटता काय, हम कोपरे में बैठ कर खाया तो सासू को पता नहीं चलेगा? सासू किधर भी आएगा और कैप्चर करेगी जमाई को.
अहो, आपल्याला सगळ्याला आहे ना जेवायला बसायचं होतं, पण आता अचानक लय भूक लागली.
नहीं, खाओ खाओ जमाई, हमें तो पेट पे किसी के मारते नहीं जमाई जी. बिंदास्त खाओ, हम भी चलेगा, हम भी खाएगा.
तीच मारू राहिली, कसं काय काय माहिती.
हाँ, पेट भर के खाना खाएगा ही काय, हम चलेगा अभी. हम भी है ना, हम कोपरे में बैठ के नहीं खाएगा, हम सगळे हमको दिखा के खाएगा. क्या हमारे जमाई को बहुत आदत बेकार लग गई कोपरे में बैठ बैठ के. हमारे लिए को लेकी को भी कोपरे में बैठ के चारता है.
चलो, लेके जाते हैं उधर, बैठो हम सब.
आएगा वो. देखो, कितने सात समुंदर पार करके हम अंदर आए. देखो, इधर बैठ के खा रहे हैं जमाई और लेक. ऐसा चलता है क्या? खाओ.
ए, भाई, आपण सगळे ना एकत्र खाऊ.
खाओ. खाओ खाओ, नहीं आता हमारे साथ नहीं आने का नहीं, कुणी येने का नहीं.
नहीं, नहीं. इधर आओ, इधर आओ.
नहीं नहीं येने का, हम बाहर बैठ के खाना खाएंगे.
अहो, सगळे.
सासू का जमाई को कुछ पड़ा तो नहीं तो क्या करने का? बरोबर का नहीं? जमाई को कुछ घेने का नहीं, देने का नहीं, इसलिए तो सासू नाराज हो गया, इसलिए ही दिन भर आया नहीं. ये जमाई समझा नहीं, सासू का कुछ का आया नहीं.
सब होने के बाद सासू आई इधर घर पे.
हाँ? निर्बळ हम किस लिए आए नहीं? जमाई हमको पूछता तक नहीं, लेक हमको पूछता तक नहीं, ऐसा कुछ चलता है का?
बोल ना यार तिथं.
ऐसा कुछ भी नहीं है.
देखो, आप कहता है आज ऐसा कुछ भी नहीं, लेकिन मैंने भी सोचा था भावा बहिणीनो की संध्याकाळी जाएगा, संध्याकाळी जाएगा आणि इसको है ना अंदर बैठ के मैं दिखाएगा. अंदर कोपरे में बैठ के दिखाना था, इसलिए मैं अब चोरी चोरी चुपके चुपके आया है आणि आता मैं दिखाए.
तुला मी पहिलेच म्हणलं होतं ते आपण सगळे संगच बसू. ते माझी पहिली गोष्ट आहे ना तिथं.
आहे का? ये.
ऐका, मी नाही म्हणले यांना जेवायला चला. हेच मला म्हणले की चला आपण जेवू.
माझी लेक तर माझ्या वाणी आहे, कधी येऊच देणार नाही तिच्यावरती.
मीच म्हणलो बरं का, मीच म्हणलो मला भूक लागली. मी आता हिला आहे ना हाताला धरून ओढून आणले इथं मसाले जेवायला, नाही का?
हा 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 असंच काहीतरी झालंय.
हे आमच्या जोडीदारने आ गया. चला.
हो, बाय.
बघा ना, सासूचा सुद्धा विचार नाही हे, असं असतं का कुठं? हे, बघा की.
अहो.
सासू को पूछा तक नहीं, खाना खाए का मामी, नहीं खाया, हा?
नीट.
नाही व, कसं आहे, असू द्या. चलेगा, हम भी दिखाएगा. किधर भी कोपरे में बैठो, हम भी दिखाएगा, उधर से दिखाएगा. होय, कौन है कोपरे में? आएगा. कितना कोपरे में बैठा है देखो. इतना कोपरे में कोई जा खाना खाने को बैठता है क्या?
आम्ही आलो जेवायला, थांबा.
नहीं नहीं, हमारे पास नहीं आने का. हम भाकर नहीं खाएंगे, हम चला जाएंगे. मग उधरच बैठो. चला, हो का? चला हे जेवायला.
हॅलो, तुम्ही सगळे जेवायला.
चला की आता आम्ही खाणार, आम्ही पटांगणात बसून खाणार, असं नाही बसून खाणार.
भरून नाही खात.
हा?
दूध भरून नाही खात असं.
आम्ही हवेत खाणार, आम्ही गदमरून नाही. हे गदमर के खाना खा रहा है, चुरचुर के आहे का नाही? गदमर के खाना खा रहा है.
हम डोंगरा की खुली हवा में जाऊ.
आपले को पूछा भी नहीं.
बाहेर देऊ ना आपण.
खाओ ना, चलो ना. चला आता हम खाना खाएगा, ऐसा खाएगा, पोटभर खाएगा. जिलाबी वडेगा, अजून काय काय आहे ते सब वडेगा आता. होय, सब खाएगा हम. हा? दाखवती जेवण भावा बहिणीनो. आता हिंदी लय झाली, आता इंग्लिश. अरे देवा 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 देवा, कोण कुठं बैठा, कोण कुठं बैठा. जेवण दाखवते तुम्हाला मस्त पैकी. जिलाबी. जेवायच्या आधी ढिकूर आला मला तर, कसं काय करायचं? चपाती, जिलाबी, भात आणि भाजी, बटाट्याची भाजी. छान झाली का भाजी? तर चला जेवायला, चला सगळ्यांनी. अय चला की बारकानानी कावसानानी पिओ दर ग बाई. चला जिलाबी खायला. हो का? सगळ्यांनी या. दादाच्या नवीन जोडीच्या पूजेच्या सोळावा आहे, आपलं सोळावा आहे नवीन जोडीचा आज. सगळ्यांनी या जेवायला, जिलाबी खायला. अंधा कानून लय उशीर आला गडे. आला वय अंधा कानून. आओ आओ, अब हम वर पे ती भाजी खाएगा, भात खाएगा या.
बसा बसा, वाढते मी, बसा.
तू जेवली का बाई?
हो हो, जेवले जेवले. बसा, मी वाढते तुम्हाला.
हो का? वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी.
जावायने जेवायचंच बंद केलं भाऊ बहिणीनं. असा सासूचा वट पाहिजे. जावाय पळूनच गेलं बघा. हा बघा, जावाय म्हणतात सासूसाठी काय पण.
सुमरबाई, आणच जिलेबी आम्हाला खाऊ दे. आण ना दादा.
मला जेवायला बसायचं आता.
नाही, जावाय म्हणजे इथं मी कोपऱ्यात आणलं ताई बरं इकडं. असं कसं होईल? बसा ना जावाय, हो का इथं बसा. या, जीव द्या जावायला, पोटभर जीव द्या जावाई.
ताट आहे ते हातात कोणतं
ये ना, बस ना बाबा इथं ये.
नाही नाही, इथं
ए, तू बी ये.
इथं बसतो की मग.
ये. नको, तू बी ये आणि त्यो बी ये. नको, ये ये इकडे ये, पुढे ये. हो इथं बस, इथं बस तू आणि ती दोघ जण इथं बस म्हणलंय ना, बस ना.
अहो, बसा मामी.
तर बस की.
बस. ए, तू बी बस.
अहो.
बस म्हणलंय, बस. आम्ही काय यायला लागलं म्हणून एवढ्या पंक्ती बसलोय काय? आम्ही काण्या कोपऱ्यात तुम्हाला यायला लागलं म्हणून बाहेर काढलं काय? हा, चला खावा. हा खावा बरं, माझ्या समोर खाणार आता बरं का. आता पोटभर जेवणार का? अर्ध्या पोटाने नाही उठायचं.
आणि बस.
अहो.
सँडविच मध्ये बसा ना जेवायला. अरे मग मी तिथे खाली काय तर टाक. ए, उठ उठ.
चप्पल उचल ना तिथली इकडे फेक.
मामी थांबा थांबा, आम्ही नंतर, मी नंतर खातो.
खा खा.
नको, नको.
खा ना, आहे ना पप्पा वाढेल, बस.
थांबव आता.